देशात 12 औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 28,602 कोटी रुपयांचा निधी मंजूर. 10 लाख प्रत्यक्ष तर 30 लाख अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीची अपेक्षा. 12 प्रकल्पांमध्ये महाराष्ट्रातल्या दिघी बंदर प्रकल्पाचा समावेश. 5,469 कोटी रुपये निधी मंजूर. 1 लाखांपेक्षा अधिक रोजगार निर्मितीची शक्यता. देशातल्या 234 शहरांमध्ये खासगी FM radio वाहिन्या सुरू करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. यात महाराष्ट्रातल्या 11 शहरांचा समावेश. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली 44व्या प्रगती बैठकीत महाराष्ट्रासह 11 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 76,500 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या 7 प्रमुख प्रकल्पांचा आढावा. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना अस्वस्थ आणि भयभीत करणाऱ्या असल्याचं सांगत समाजानं प्रामाणिकपणे आत्मचिंतन करण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. जम्मू काश्मीरमध्ये 2 वेगवेगळ्या चकमकींमध्ये सुरक्षा दलाकडून 3 दहशतवादी ठार, शोध मोहीम सुरू. क्षेपणास्त्रांनी सुसज्ज भारताची दुसरी आण्विक पाणबुडी INS Arighaat आज नौदलाच्या ताफ्यात होणार समाविष्ट. या पाणबुडीमुळे नौदलाचं सामर्थ्य अधिक वाढणार. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळण्याची कारणं शोधण्यासाठी नौदल राज्य शासनाची संयुक्त तांत्रिक समिती, नवीन भव्य पुतळा उभारण्यासाठी तज्ज्ञांचा समावेश, मुख्यमंत्र्यांची माहिती. म्हाडा मुंबई मंडळ सदनिकांच्या विक्रीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी तसंच अर्ज स्वीकृतीला 19 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. 370 सदनिकांच्या विक्री किमतीत 10 ते 25% कपात. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या क्रीडा क्षेत्रातल्या असामान्य योगदानाचा गौरव करत आज देशभरात क्रीडा दिन होत आहे साजरा. पंतप्रधानांकडून शुभेच्छा. आणि पॅरिसमध्ये शानदार समारंभात पॅरालिम्पिक स्पर्धेचा शुभारंभ. भारताचे 84 दिव्यांग खेळाडू होणार 12 विविध स्पर्धांमध्ये सहभागी.